दर्यापूर शहरातील अमरावती रोड लगत असलेल्या सैनिक कॉलनी येथील मुख्य रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. कित्येक वर्षापासून या रस्त्याचे काम रखडल्यामुळे स्थानिक नागरिकांना व शाळकरी विद्यार्थ्यांना रस्त्याने येण्या जाण्या करण्यासाठी मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. विशेष म्हणजे पावसाळ्यामध्ये या रस्त्यावर पाणी साचत असल्यामुळे रोगराईचे प्रमाण सुद्धा वाढत गेलेले आहे. सैनिक कॉलनी या नगरामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात माजी सैनिक हे वास्तव्यात आहेत. एकीकडे देशाची सेवा करण्यासाठी माजी सैनिक हा कटिबद्ध असतो, परंतु देशसेवा केल्यानंतर घरी परत आल्यावर त्यांना पाहिजे तेवढ्या सोयी सुविधा मिळत नाहीत. ही अतिशय दुर्दैवी बाब आहे. विशेष म्हणजे माजी सैनिकांच्या वतीने दर्यापूर नगरपालिकेला या रस्त्याचे तात्काळ बांधकाम करावे यासाठी वारंवार निवेदन देण्यात आले, परंतु नगरपालिका प्रशासन हेतू परस्पर रस्त्याच्या बांधकामाकरिता दुर्लक्ष करत असल्याचा आरोप आता माजी सैनिकांच्या वतीने करण्यात आलेला आहे. आज सोमवार रोजी दर्यापूर नगरपालिकेत मोठ्या प्रमाणात माजी सैनिकांनी सहकुटुंब धाव घेतली व रस्त्याच्या रखडलेल्या कामासंदर्भात नगरपालिकेच्या मुख्याधिकारी यांना जाब विचारला. सदर रस्त्याच्या बांधकामासंदर्भात निधी उपलब्ध नसल्यामुळे बांधकाम रखडले असल्याचे मुख्याधिकारी नंदू पडळकर यांनी माजी सैनिकांना सांगितले, परंतु येत्या काही दिवसात निधी उपलब्ध होऊन हा रस्ता पूर्ण होईल असे आश्वासन मुख्याधिकारी यांनी माजी सैनिकांना दिले. मात्र येत्या 8 दिवसाच्या आत सदर रस्त्याचे बांधकामास सुरुवात न झाल्यास माजी सैनिकाच्या वतीने आमरण उपोषण करण्यात येईल असा इशारा निवेदनातून नगरपालिका प्रशासनाला देण्यात आलेला आहे.
भारत माता की! माजी सैनिकांचा, माजी सैनिकांचा.
माझं नाव भावराव तायडे, महाराष्ट्र माजी सैनिक हितकारी संस्था अध्यक्ष, मुंबई. आज या दर्यापूरमध्ये 130 ते 140 घरं माजी सैनिकांचे आहेत, ते सुद्धा शेड्यूल कास्टचे आहेत. तो दर्यापूर ते सैनिक कॉलनी जो रोड आहे दर्यापूरचा, त्या ठिकाणी गेल्या 2 वर्षापासून आम्ही त्या रोडच्या संदर्भामध्ये सतत आम्ही इथं मिटिंगा करत आहेत, शासनापर्यंत पत्रव्यवहार केलेले आहेत, पण इथे उडवाउडवीचे उत्तर दिल्या जाते, निधी नाही आहे, हे नाही आहे. पण निधी आम्ही स्वतः तो कमिशनरकडून या समाज कल्याणमधून दलित वस्तीमधून तो करून घेतलेला आहे. तरीसुद्धा इथं आल्यानंतर ते शिहो आम्हाला माजी सैनिकांना अशी इज्जत देतात की रस्त्यामध्येच म्हणतात बोला काय आहे, म्हणजे बसायची तिथं सोय नाही आहे, रोडची सोय नाही आहे, म्हणजे सैनिकांसाठी करतात काय? आज उत्तर दिलं गेलं की कलेक्टर साहेबाकडे फाईल पडलेली आहे. म्हणजे 4 तारखेचं यांचं पत्र आहे, 4 जानेवारीचं पासिंगसाठी दिलेलं आहे, अजूनपर्यंत म्हणत पास होऊन आलेलं नाही. तर आमची एकच विनंती आहे की हा रोड जर या 2-3 दिवसामध्ये आम्हाला प्रतिउत्तर भेटलं नाही तर आम्ही अमरण उपोषण करण्यासाठी जिथे जहानपूर रोड आहे, आंबेडकर चौक आहे, त्या ठिकाणी आम्ही अमरण उपोषण करणार. जोपर्यंत आमच्या रोडला काम सुरू होणार नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. आम्ही जीवही गेला तरी आम्ही तिथं सोडणार नाही.
किरण होले, Janvikas news, Daryapur.